राष्ट्रवादी Congress चे नेते Eknath Khadse यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. काल रात्री सागर बंगल्यावर दोन्ही नेत्यांमध्ये बैठक झाल्याची सुद्धा माहिती मिळते. रात्री 10:30 वाजता खडसे आणि फडणवीसांमध्ये सागर बंगल्यावर चर्चा झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. बैठकीवेळी इतरही काही महत्त्वाचे नेते उपस्थित असल्याची विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून फडणवीस आणि खडसे यांच्यामध्ये सुरू असलेला राजकीय संघर्ष संपणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या भेटीमुळे पुन्हा एकदा भाजपमधला खडसेंच्या पक्षप्रवेशाचीही चर्चा आता रंगू लागलेली आहे.
भाऊ, आपण मुंबईला गेला होता, खरं तर मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यांशी आपली चर्चा झाल्याची चर्चा आहे.
माननीय मुख्यमंत्र्यांकडे मी मतदारसंघातील विकास कामांच्या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी गेलो होतो. माझ्या मतदारसंघामधले सहकारी तत्वावरचे सूतगिरणी आहे, त्याच्या भागभांडवलाचा विषय होता, काही मुक्ताई मंदिराचे विषय आहे, काही इंजिनिअरिंग कॉलेजच्या संदर्भामधले जे अल्पसंख्याकाचं आहे त्याच्यात अशा अनेक विषयाची चर्चा करून त्यांना मी पत्र दिले आहे. बाकी राजकीय विषयावर चर्चा कुठलीही झालेली नाही.
ज्या बातम्या चालत आहेत त्यामध्ये प्रामुख्याने आपली काही राजकीय देखील चर्चा झाल्याची यामध्ये माहिती आहे.
चला.